बारक्या कानाचं तेवढं नुकसान आहे. गेट उघडं ठेवायला
ठेवलं उघडं. नमस्कार मित्रांनो, सुमन गोट फार्म. आज आपण आपल्या व्हिडिओमधून दाखवणार आहे की लहान करडाचं आपण कसं नियोजन करतो, चारा नियोजन, मग त्यांना ठेवण्यासाठी दावणी वगैरे कशा आहेत. हे बघा, आपली सहा करड आहेत लहानमध्ये, पंधरा वीस दिवस काय आठ दिवसाची आहे ती. तर हे आपण आपल्या व्हिडिओमधून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. हे बघा आपल्या दावणी आहेत मित्रांनो. त्याच्यामध्ये बघा एकामध्ये आपण मका टाकले, यात एका तूर बुसकट आहे आणि ह्याच्यात सुद्धा तूर बुसकट आहे. आणि ही आपली मोठी दावण आपण शेळ्यांसाठी बनवली होती, पण बाहेर पाऊस पडतोय त्यामुळे आत ठेवलेली आहे. आणि शेळ्या आपल्या बंदिस्त नसतात, फिरस्ती असतात. आणि हा जे पत्रा टाकला मित्रांनो, हे जर टाकायचं कारण असं की करडात जाऊन बसते ती, ती बसत नाहीत, एकामेकाला बी मारत नाहीत समोरासमोर. हे काय दोन्ही टाईप असा आहे. बनवण्याचा उद्देश आपला हा आहे. तरी जे लहान करडं आपण ह्याच्यात ठेवली जन्मलेली एक पंधरा दहा दिवसाची बसतातच, पण शक्यतो मोठी करडं आहेत ना, महिना दीड महिने दोन महिने ती बसत नाहीत. तुम्ही असं नियोजन करा. आणि सकाळचे आपण करडं दूध वगैरे पिल्यानंतर असे बाहेर खेळायला सोडतो. हे आपल्या घरासमोरचा परिसर आहे. ह्या वाड्यामध्ये आपल्या शेळ्या असतात मित्रांनो. आता बघा नऊ साडेनऊ वाजल्यात, साफसफाई करून चकाचक लोटून केलेलं आहे, आता बसलेले आहेत, रवत चाललाय. स्वच्छता असेल तर शेळ्या बसायला व्यवस्थित वाटतं, घाणगुण होत नाही. आणि आपण करडं आपली गेट आहे मित्रांनो, आपल्या घराला चारी बाजूने गेट आहे. तर आपली करडं बाहेर खेळायला सोडली होती, ती आपण बघूया मित्रांनो. ही घराची पाठीमागची बाजू आहे. आपण गेटच्या बाहेर काढले होते, थोडे ऊन वगैरे लागतं, खेळते ती पटांगणात. आता शे करडं बघा बघा मित्रांनो, अशी पळत आली ते, अशी आता पळत जाऊन वाड्यात जाते ती बघा.
न सकाळच्या आपण बाहेर जर त्यांना फिरायला सोडलं ना अर्धा एक तास, समजा पंधरा वीस मिनटं, की बघा कशी पाणी पिते ती. पाण्याचं नियोजन आपण असं केलेलं आहे, त्यामुळं टकळाय राहते, करडं उजरून निघतात. आणि पाठीमागं आपलं हिरव्या चाऱ्याचं नियोजन आहे. हे बघा आपण ह्या करण्यासाठी असं नियोजन केलेलं आहे. ते आले दिवसभर ह्याच्यामध्ये आपण हिरवा चारा आता बारा एक वाजता बांधणार, तूर बुसकट काय खाणार, असं पाणी भरून ठेवलेलं आहे. तुम्ही असं नियोजन करा, चार पैसे खर्च होतात पण दिवसभर डोक्यात ताप नाही.
काय का?
जास्त सरस घासायचं
नादच त्याला.
ये.
ते सवयच त्यांना त्या व्हिडिओच्या काढली.